श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. हिंदू धर्मामध्ये एकादशीला अत्यंत महत्त्वपूर्ण आणि फलदायी मानले गेले आहे. वर्षभरात 24 एकादशा येतात आणि प्रत्येक एकादशीचे स्वतःचे एक वेगळेच महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पन्न एकादशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी श्रद्धेने आणि नियमपूर्वक व्रत केल्यास भगवान श्री हरी विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजन अर्चनेने जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि उन्नती प्राप्त होते. या वर्षीची ही एकादशी म्हणजेच उत्पन्न एकादशी नोव्हेंबर महिन्यातील पहिली एकादशी आहे. तर पाहूया उत्पन्न एकादशी कधी आहे, व्रत कधी ठेवायचे, पारण कधी करायचे, या सर्वांची सविस्तर माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. उत्पन्न एकादशीची तिथी व वेळ. हिंदू पंचांगनुसार उत्पन्न एकादशीची तिथी 15 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 12 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 2 वाजून 37 मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून व्रत ठेवण्यासाठी 15 नोव्हेंबर शनिवार हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. व्रताचे पारण म्हणजे व्रत सोडणे हे 16 नोव्हेंबर रोजी सूर्योदयानंतर करायचे आहे. पारणासाठी शुभ वेळ दुपारी 1 वाजून 10 ते 3 वाजून 16 या वेळेत आहे. हरिवासर समाप्त होण्याची वेळ 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजून 9 अशी आहे. उत्पन्न एकादशीची सोपी पूजन पद्धती. एकादशीचा व्रत सुरू करण्याची तयारी दशमी तिथीपासून करावी. त्या दिवशी एकदाच भोजन करावे आणि रात्री चावल अथवा तामसीन पदार्थाचे सेवन करू नये. एकादशीच्या सकाळी स्नान ध्यान करून पूजास्थळी पिवळा वस्त्र अंथरून भगवान श्री हरी विष्णूची पूजा करावी. पूजेमध्ये तुळशीपत्र अवश्य अर्पण करावे. फळ, फूल, वस्त्र, मिठाई इत्यादी भक्तिभावाने अर्पण करावीत. यानंतर एकादशीची कथा वाचावीत किंवा ऐकावीत. पूजेच्या शेवटी शुद्ध तुपाच्या दिव्याने भगवानाची आरती करावी. या व्रताच्या दिवशी फळाहार करावा आणि शक्य असल्यास दानधर्म, अन्न, वस्त्र, धन इत्यादीचे दान करावे. पारणाच्या दिवशी सर्वप्रथम भगवान विष्णूंना भोग अर्पण करावा आणि त्या प्रसादाचे सेवन करून व्रताचे पारण करावे. असे केल्याने एकादशीचे पूर्ण फळ लाभते आणि मनोकामना पूर्ण होते. गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांनी सांगितलेले 3 विशेष उपाय. पहिला उपाय, पितृदोष आणि घरातील क्लेश निवारण उपाय. जर घरात पैसा टिकत नाही, वारंवार खर्च, आजारपण, घरात भांडण नकारात्मक असेल तर एकादशीच्या दिवशी भगवान भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन एक कलश जल शिवलिंगावर अर्पण करावे. त्यावेळी 3दा स्वधा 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 असे उच्चारण करावे. स्वधा म्हणजे पार्वतीची नानी पितृलोकात वास करतात. त्यांचे नाव घेतल्याने ते जलाचा काही भाग पितरांना पोहोचवतात आणि पितर तृप्त होतात. हे उपाय 3 किंवा 5 एकादशी सलग केले तर पितर प्रसन्न होतात आणि घरात शांती, सुख आणि समृद्धी येते. याच वेळी तुम्ही मंदिरात बसून स्वतः स्तोत्र पठण करू शकता. दुसरा उपाय, धनप्राप्ती व कर्जमुक्ती उपाय. एकादशीच्या दिवशी एक कलशात गंगाजल घ्यावे. जर गंगाजल उपलब्ध नसेल तर घरचे स्वच्छ पाणी घेऊन त्यात काही थेंब गंगाजलाचे मिसळावे. त्या कलशात 7 बेलपत्र टाकावीत आणि ओम नमः शिवाय म्हणत ते संपूर्ण जल नंदी महाराजांच्या उचललेल्या पायांवर अर्पण करावे. यानंतर ती 7 बेलपत्रे एक एक करून किंवा सर्व एकत्र शिवलिंगावर अर्पण करावीत. अर्पण करताना बेलपत्राची दंडी स्वतःपासून विरुद्ध दिशेला असावी. यानंतर बसून मनोकामना पूर्णतेसाठी प्रार्थना करावी. हा उपाय धनप्राप्ती आणि कर्जमुक्ती दोन्हीसाठी अत्यंत प्रभावी आहे. तिसरा उपाय, घरातील उन्नतीसाठी उपाय. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ घीचा दिवा लावावा. दिवा प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताच्या 45 मिनिटे आधी ते 45 मिनिटे नंतरच्या वेळेत लावावा. दिव्यामध्ये लांब वात वापरावी. या उपायाने तुळशी मातेबरोबर भगवान विष्णूचीही कृपा मिळते. घरात उन्नती, समृद्धी आणि सकारात्मकता वाढते. या उत्पन्न एकादशीला श्रद्धा, शुद्ध मन आणि भक्तिभावाने व्रत करा. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्कीच आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव करील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव.